नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. भारतीय रिझर्व्ह बँकेचं सहावं द्वैमासिक पतधोरण आज जाहीर झालं. रिझर्व्ह बँकेनं आपल्या प्रमुख व्याजदरात कोणतेही बदल न करता व्याजदर जैसे ते ठेवल्यानं रेपो रेट पूर्वी इतकाच म्हणजे 6.25% इतका, तर रिव्हर्स रेपो 5.57% कायम ठेवलाय. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीच्या बैठकीनंतर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी आज मुंबईत याविषयी माहिती दिली. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर पहिल्यांदा जाहीर झालेल्या या पतधोरणात व्याजदरात कपात होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र विमुद्रीकरणाचे चलनफुगवट्यावर होणारे परिणाम आणि इतर बाबी लक्षात घेऊनच व्याजदरात बदल केले नाहीत असं पटेल यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणानंतर बँकांच्या बचत खात्यातून पैसे काढण्यावर असलेली मर्यादा रिझर्व्ह बँकेनं वाढवली असून 20 फेब्रुवारीपर्यंत खातेदार आपल्या बचत खात्यातून दर आठवड्याला 50,000 रुपये काढू शकतील. तसंच 13 मार्चनंतर यावर कोणतीही मर्यादा असणार नाही. वाढत्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणि ऑनलाईन व्यवहारांवर वचक ठेवण्यासाठी एक समिती स्थापन केल्याचं गव्हर्नर उर्जित पटेल यांनी सांगितलं. तामिळनाडूमध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांनी अण्णाद्रमुक पक्षाच्या सरचिटणीस व्ही.के. शशिकला यांच्याविरोधात बंडाचा पवित्रा घेतला आहे. शशिकला यांच्या गोटाकडून मुख्यमंत्रीपदावरून पायउतार होण्यासाठी आपल्यावर दबाव आणण्यात आला असा आरोप पन्नीरसेल्वम यांनी केला आहे. दुसरीकडे शशिकला यांनी पन्नीरसेल्वम यांची पक्षाच्या खजिनदार पदावरून हकालपट्टी केली आहे. तर पन्नीरसेल्वम यांनी शशिकला यांचा आदेश मानायला नकार दिला आहे. या पदावर आपली नियुक्ती दिवंगत जयललिता यांनी केली होती आणि आपल्याला इतर कोणी त्यावरून हटवू शकत नसल्याचं पन्नीरसेल्वम यांनी सांगितलं. आपण कोणत्याही पक्षविरोधी कारवाया केल्या नसून पक्षातल्या सहकाऱ्यांनी मागणी केल्यास मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा आपण मागे घेऊ असं ते म्हणाले. अण्णाद्रमुक नेत्या जयललिता 75 दिवस रुग्णालयात असताना मलाच काय एकाही राजकीय नेत्याला शशिकला यांनी एकदाही भेटू दिलं नाही असा आरोप पन्नीरसेल्वम यांनी आज एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला. गेल्या काही दिवसात घडलेल्या रेल्वे अपघातांमागे घातपाताची शक्यता असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. ते आज लोकसभेत बोलत होते. आजच्या कामकाजामध्ये रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी रेल्वे मार्गाच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांसंदर्भात माहिती दिली. प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जात असून रेल्वे रुळांमधले दोष तपासण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाला 90 दिवस उलटून गेल्यानंतरही बँकांमधून पैसे काढण्यावर निर्बंध कायम असल्याबद्दल आज राज्यसभेत विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली.
विमुद्रीकरणानंतर जनतेला 50 दिवस त्रास होईल असं पंतप्रधानांनी सांगितलं होतं. मात्र आज 90 दिवस झाल्यानंतर ही समस्या कायम आहे असं तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी सांगितलं. या निर्बंधांबाबत राज्यसभेत चर्चेची मागणी या सदस्यांनी केली होती. काँग्रेस आणि इतर सदस्यांनी ही मागणी लावून धरली. मात्र या विषयावर यापूर्वी चर्चा झाली असल्यानं त्यावर पुन्हा चर्चा होणार नाही असं सांगत राज्यसभेचे उपाध्यक्ष PJ. Kurian यांनी ही मागणी फेटाळली. ही मागणी फेटाळल्यानंतर विरोधकांनी सभागृहात काही काळ गदारोळ केला. मात्र त्यानंतर वातावरण पूर्ववत झालं आणि कामकाजाला सुरुवात झाली. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. या टप्प्यात 11 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. गाझियाबाद इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा झाली. उत्तर प्रदेशातला विकासाचा वनवास संपुष्टात आणावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. भाजपाच्या वतीनं राजनाथ सिंह, पियुष गोयल यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा होत आहेत. दरम्यान बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख मायावती यांचीही एक जाहीर सभा गाझियाबाद इथं झाली. समाजवादी पार्टीच्या खासदार डिंपल यादव आणि जया बच्चन यांच्या सभा होत आहेत. दरम्यान मुख्य निवडणूक आयुक्त नसीम जैदी आपल्या सहकाऱ्यांसह राज्यातल्या निवडणूक तयारीचं निरीक्षण करण्यासाठी लखनौत दाखल झाले. 2 दिवस त्यांचा मुक्काम उत्तर प्रदेशात असणार आहे. आण्विक दहशतवाद ही आंतरराष्ट्रीय समस्या बनली आहे. या नकारात्मक परिणामांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही असं प्रतिपादन परराष्ट्र सचिव एस. जयशंकर यांनी आज नवी दिल्ली इथे केलं. आण्विक दहशतवाद विरोधी जागतिक परिषदेला आज प्रारंभ झाला. या परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी जयशंकर बोलत होते. दहशतवाद निपटून काढण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाने व्यापक कार्यक्रम तयार करून त्यांची तातडीनं अंमलबजावणी करण्याची आवश्यकता असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेला देश आणि विदेशातील संघटनांचे जवळपास 150 प्रतिनिधी उपस्थित आहेत. भारताच्या परराष्ट्र व्यवहार खात्यानं ही परिषद आयोजित केली आहे. ही परिषद 3 दिवस चालेल. भारतानं नेहमी सगळ्याच प्रकारच्या दहशतवादाला विरोध केला असून दहशतवाद रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानंही सक्रिय पुढाकार घ्यावा अशीच भूमिका नेहमी घेतली आहे. त्यामुळेच 2006 सालापासून रशिया आणि अमेरिका यांच्या संयुक्त पुढाकारानं जागतिक स्तरावर दहशतवादविरोधी वातावरण तयार होऊ लागलं आहे. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी तालुक्यात पालिखानो इथं आज झालेल्या भीषण अपघातात 7 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे. जखमींना उपचारासाठी रत्नागिरी इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सर्व प्रवासी मुंबईतले असून ते झायलो गाडीतून मुंबईहून गोव्याकडे जात होते, तेव्हा झायलो गाडी झाडाला आदळल्यानं हा अपघात झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.